अभिनेत्री सुरुची अडारकर मागील काही दिवसांपासून चांगलीच चर्चेत आहे आणि त्याचं कारण होतं तिचं अभिनेता पियुष रानडे सोबत लग्न. या लग्नाबद्दल चांगलीच चर्चा झाली, पण आता तिचा आगामी प्रोजेक्ट आपल्या समोर येतोय. ती लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि मालिकेचं नाव आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी. झी मराठीवर ही मालिका प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेते आणि आता सुरुची अडारकर या मालिकेत एंट्री करणार आहे. मालिकेचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला आहे आणि सुरुचीच्या लुकने सर्वांना धडकी भरवली आहे. तिचा या मालिकेत खूपच खतरनाक असा लुक असणार आहे. सुरुची सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत चक्क एका नागिनीची भूमिका साकारणार आहे. नेत्रा रुपालीमधला शक्तिशाली विरोचक अजूनही पूर्ण झालेला नाहीये, पण तुला आणि तुझ्या कुटुंबाला संपवण्यासाठी विरोचकाची ही सावलीही पुरेशी आहे. येते मी लवकरच, असा डायलॉग म्हणत सुरुचीने या प्रोमोमध्ये एंट्री घेतली आहे आणि तिचा लुक पाहून सगळेच चांगलेच घाबरलेले आहेत. एकूणच सुरुचीसाठी भूमिका चांगलीच चॅलेंजिंग असेल यात शंका नाही. आजपर्यंत आपण हिंदी मालिकांमध्ये नागिन पाहिली आहे, पण मराठी मालिकेत पहिल्यांदाच इच्छाधारी नागिन येते. मग आता तिचा रोल कसा असेल ते पाहण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अभिनेत्री सुरुची अडारकर.